हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर Monika या नवीन चॅनलला. संक्रांती स्पेशल हलव्याचे दागिनेमध्ये आपला आज पार्ट 4 आहे. लास्ट पार्टमध्ये आपण पाहिलं होतं कानातले कसे बनवायचे हलव्याचे दागिन्यांपासून. तर आज आपण पाहणार आहोत तेच कानातल्यासाठी जे वेल यूज करत असतो आपण इयररिंगसोबत, ती कशी बनवायची. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कमी खर्चात आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहेत. हे पहा, गोल्डन झुमके छोटे छोटे जे आपल्याला ते वेलीमध्ये ओवायचे आहेत आणि गोल्डन मणी लागणार आहेत आपल्याला त्यासोबत ओवण्यासाठी. त्यासोबत हलवा लागणार आहे, छोटे किंवा मोठे साईज जे तुम्हाला यूज करायचं असेल ते. आणि तुम्हाला जर थ्रेड यूज करायचं असेल तर तुम्ही ते थ्रेड यूज करू शकता. मी तर वायर घेतलेली आहे बारीक, त्यामध्ये मी ओवणार आहे, जे की आपण पूर्ण इयररिंग्ससोबत आपल्या केसामध्ये अडकवत असतो आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. तर चला तर आज आपण बनवूया. हे बघा, हे लॉक्स छोटे जे काही लॉक आपण यूज करत असतो जम्परिंग, ते घेतलेले मी, कारण त्याला आपल्याला पूर्ण लॉक करून त्यामध्ये आपल्याला ओवायचं आहे. हे राऊंड कलरचं आपल्याला जम्परिंग अटॅच करायचं आहे दोन्ही साईडनी, जेणेकरून आपल्याला जे काही फर्स्ट इकडच्या साईडला आपण लावतोय ते आपल्याला इयररिंगच्या बॅक साईडला अडकवायचं असतं आणि सेकंड पार्टला जेव्हा एंडिंगला पण आपण हे लावणार आहोत त्याला आपल्याला हुक अटॅच करायचं असतं. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे आपण ह्यालाच डायरेक्ट अटॅच करून ओवणार आहोत. तर मी इथं वायर घेतलेली आहे जी जम्परिंगमध्ये घालून आपल्याला त्याला लॉक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही थ्रेड यूज करत असेल तर तुम्ही गाठ वगैरे बांधून अगदी सोप्या पद्धतीने ओवू शकता, पण माझ्याकडे ही वायर होती त्यामुळे ही वायरमध्ये होती. तर लॉक बीट जे आपण यूज करत असतो इनविजिबल नेकलेस बनवण्यासाठी तीच ही वायर आहे आणि त्यासाठी जे काही साहित्य लागतं आपल्याला लॉक बीट्स वगैरे तेच यूज होणार आहे इथे सुद्धा. तर लॉक बीटने आपल्याला तिथे लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलणार नाही, फिक्स होईल जागेवरच. आणि आपल्याला पुढे तिळगुळ जे आपण हलवा आणि गोल्डन आपल्याला आत्ता झुमका दाखवले बारीक, ते आपल्याला ओवून वेल तयार करायची आहे. अशा प्रकारे वायर मी लॉक केलेली आहे आणि एक्स्ट्रा वायर कापत आहे. हे बघा, लॉक बीटने प्रेस करते ते तिथेच लॉक होतं आणि एक्स्ट्रा जे काही उरलेली थोडीफार वायर असते आपण ती कट करून आता ओवणार आहोत, जेणेकरून ते तुम्हाला टोचणार नाही कानाला वगैरे. तर खूप वेगवेगळ्या प्रकारची आपण कानातल्याची वेल बनवू शकतो, जे की आपण कानातल्यासाठी यूज करणार आहोत. तर कुणाला सिंपल हवी असतं, कुणाला हेवी हवं असतं, त्या प्रकारे आपण बनवूयात. तर आता या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहेत अगदी सिंपल आणि अगदी सोपी पद्धत, दिसायलासुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर दिसेल अशी नवीन प्रकारची वेल बनवणार आहोत. तुम्हाला वाटणारसुद्धा नाही ती हलव्याची आहे, पण दिसायला खूप सुंदर आणि सुरेख दिसेल बघा यूज करताना.
तर इथे मी हलवा घेतलेली आहे. स्टार्टिंगला 3-4 प्रकारे आपण आता तुमची जशी साईज तुम्ही यूज करणार आहात त्या प्रकारे तुम्ही साईज घ्या. आता मी ते छोटे साईज यूज करत आहे, त्यामुळे जास्त 4-5 मणी मी यूज करणार आहे. त्यानंतर एक गोल्डन मणी आणि जे आपण गोल्डन झुमका यूज करणार आहोत ना छोटे छोटे या वेलीसाठी, तर ते यूज करणार आहोत. आणि ते ओवून झाल्यानंतर परत हलव्याची मणी आणि गोल्डन मणी यूज करणार आहे. अशा प्रकारे मी पूर्ण ही लाईन ओवून घेते. हे पहा व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारे पूर्ण ही लाईन ओवून घेते आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर हे गोल्डन जे काही आपण यूज करणार आहोत झुमका छोटासा, त्या ठिकाणी जर तुम्हाला दुसरे घुंगरू वगैरे जे काही तुम्हाला यूज करायचं असेल ते तुम्ही यूज करू शकता. किंवा दुसरं जर तुमच्याकडे काही एक्स्ट्रा दुसरे कुंदन्स वगैरे असेल यूज करायसाठी जे तुम्हाला वेलीसाठी हवे असेल मॅचिंग वगैरे करण्यासाठी, तर तेही देखील तुम्ही यूज करू शकता. मणी वगैरे असतात वेगवेगळ्या कलरचे बीड्स. इथे माझ्याकडे हे गोल्डन सगळ्या साडीवर मॅच होईल त्यासाठी मी हे गोल्डन घेतलेली आहे. हे बघा खूप सुंदर दिसते. असंच आपल्याला पूर्ण लाईन ओवून घ्यायची आहे, जेवढं आपल्याला माप हवं आहे कानासाठी. अशा प्रकारे आपण वेगवेगळे अजून वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा कानातल्याची वेल यूज करू शकतो. जे आपलं कानातलं असेल त्याला मॅचिंग होईल अशा प्रकारचे आपण वेगवेगळे बीड्स वगैरे यूज करून करू शकतो. मी आता हे गोल्डन यूज करत आहे जे की सगळ्या साडीवर मॅच होईल.
हे पहा, आपली एक वेल रेडी झालेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडची दुसऱ्या कानासाठी सुद्धा वेल रेडी करायची आहे. तुम्ही ह्याला डबल साईडने सुद्धा करू शकता. जी मी वन सिंगल लाईनने केलेली आहे ना, तशीच दोन पदरी जी म्हणतो आपण ती सुद्धा खूप छान दिसते. वर तुम्ही प्लेन नुसतं हलवा ओवून गोल्डन मणी ओवून जरी केला असता तरी तुम्हाला छान वाटेल. आता हे दुसऱ्या साईडनं आपल्याला हुक लावायचं आहे, जे की आपल्याला आपल्या केसांमध्ये अडकवण्यासाठी. मग आधी मी ते जम्परिंग अटॅच करते लॉक बीटने वगैरे, त्यानंतर आपण त्याला अटॅच करूया हुक. हे पहा, आधी आपण जम्परिंग अटॅच करून घेऊ लॉक बीटने, मग त्यालाच आपल्याला हुक अटॅच करायचं आहे, जे की अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला घालता येईल, आपल्या केसांमध्ये अटॅच करता येईल.
तुमच्याकडे हुक्स वगैरे अवेलेबल नसेल तर फक्त जम्परिंग लावू शकता तुम्ही. आणि जेव्हा तुम्हाला ते वेल यूज करायचं असेल कानातल्यासोबत त्यावेळेस तुम्ही जे काही हेअरपिन यूज करत असता, ब्लॅक कलरची you pin वगैरे असती, त्यामध्ये तुम्ही अटॅच केलं तरी होतं.
अशा प्रकारे जे की मी वन सिंगल लाईनच कर्णवेल केलेली आहे, तर ह्या ठिकाणी तुम्ही दोन पदरीसुद्धा करू शकता. जे मी सिंगल लाईन केली आहे तेच दोन पदरी तुम्ही यूज करू शकता. तर वरची सिंगल लाईन तुम्ही फक्त तिळगुळ जे आपण यूज करणार आहोत हलवे आणि गोल्डन मनी ह्याचा वापर करून तुम्ही करू शकता. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा अशीच वेल रेडी करून घ्यायची आहे. स्टार्टिंगला जम्परिंग वगैरे अटॅच करून नंतर आपल्याला हलवे, गोल्डन मनी आणि जे काही गोल्डन झुमका आपण यूज केलेलो आहोत ते ओवून घ्यायचं आहे. आणि सेम दोन्ही वेल आपल्याला सारखे ओवून घ्यायचे आहेत आणि सेम मापाचे करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला दोन्ही पण आपल्याला जेव्हा आपण वेअर करू तेव्हा केसांमध्ये सेम माप यायला पाहिजे. जर लहान मोठी झाली तर परत दिसायलासुद्धा ते छान नाही दिसणार. आपल्यासाठी संक्रांती ही कितवी पण असू दे, पण महिलांना दरवेळेस वेगवेगळ्या सणांना वेगवेगळे दागिने घालण्यासाठी खूप हौस असती आणि हे आपण नाही घालणार तर कोण घालणार? ऑब्वियसली महिलांना असायलाच पाहिजे या सगळ्या गोष्टींची हौस, तरच आपण वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा क्रिएट करू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकतो घरबसल्या आणि छान छानपैकी आपण वेअर करू शकतो. कारण आपण नाही आवरणार तर कोण आवरणार? पुरुषांना तर ह्या अधिकारच नाही आहे म्हणा हा सगळ्या गोष्टींचा. तर आपण वेगवेगळे क्राफ्ट बनवून, वेगवेगळे दागिने, ज्वेलरी बनवून वेगवेगळ्या सणांना यूज करू शकतो. जसं की आता हलव्याचे दागिने खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंडमध्ये आहेत आणि बाहेर बाजारात बघितलं तर त्यांची खूप मोठी व्हॅल्यू आहेत, कॉस्टली आहेत, आपल्याला परवडतसुद्धा नाही. जर आपण घ्यायला गेले तर त्याचा वापरसुद्धा आपण 1-2 दिवसांसाठीच करतो. अशा प्रकारे बोलता बोलता आता आपली दुसरी वेलसुद्धा रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दोन्ही वेलसुद्धा सेम टू सेम मी बनवलेले आहेत आणि आपल्याला त्यालासुद्धा हुक लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे हुक अवेलेबल होते म्हणून मी लावते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त जम्परिंग लावून हेअरपिनसुद्धा अटॅच करू शकता. अशा प्रकारे दोन्ही वेल आपले रेडी झालेले आहेत. हे पहा, अगदी बाजारातनं विकत आणल्याप्रकारे आपण घरबसल्या तेही आपल्या स्वतःच्या हाताने इतकी सुंदर हलव्याचे दागिने बनवू शकतो. यावर अगदी तर माझाच विश्वास नाही बसत आहे, पण मी करते ट्राय, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे पहा कानातले लास्ट टाईम आपण बनवलेले, त्यासोबत आता हे वेल मी वेअर करणार आहे संक्रांती दिवशी, तर तुम्ही नक्की पहा. मी व्हिडिओ लवकरच अपलोड करत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही रेडी राहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा कळेल छान छान दागिने कसे बनवायचे ते. माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन दागिने हलव्याचे आपण यूज करणार आहोत, बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की रेडी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि मनापासून धन्यवाद. Thank you सर्वांना.
तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजण्यासाठी व्हिडिओ थोडी लाँग झालेली आहे, तर नेक्स्ट टाईम मी थोडी छोटी बनवण्याचा नक्की प्रयत्न करीन, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही व्हिडिओ पाहण्यासाठी. तर thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.